नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahendra Education Class या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सह्याद्री पर्वत रांगेतील उंच शिखरे, उंचीनुसार क्रम, ते पण ट्रिकनुसार. तर चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यामध्ये पहिलं जे शिखर आहे ते आहे कळसुबाई शिखर आणि त्याची उंची जी आहे ती आहे 1646 मीटर आणि ते येतं अहमदनगर जिल्ह्यामध्ये. परीक्षेमध्ये असा पण प्रश्न विचारला जातो की कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते येतं अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढलं जे शिखर आहे ते आहे salher आणि त्याची जी उंची आहे ती आहे 1567 मीटर आणि ते येतं नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं हे शिखर आहे आणि नाशिक जिल्ह्यामधील सगळ्यात उंच शिखर जे आहे ते आहे salher shikar. त्यानंतर पुढलं जे शिखर आहे ते आहे महाबळेश्वर आणि त्याची जी उंची आहे ती आहे 1438 मीटर आणि ती येतं सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढलं जे शिखर आहे ते आहे हरिश्चंद्रगड शिखर आणि त्याची जी उंची आहे ती आहे 1424 मीटर आणि ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. त्यानंतर पुढलं जे शिखर आहे ते आहे सप्तशृंगी शिखर आणि त्याची जी उंची आहे ती आहे 1416 मीटर आणि ते येतं नाशिक जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढलं जे आहे ते आहे तोरणा, त्याची जी उंची आहे ती 1404 मीटर आहे आणि ते पुणे जिल्ह्यामध्ये येतं. आणि त्याची लक्षात कसं ठेवायचं, त्याची जी ट्रिक्स आहे ती आहे कसा कसा मी हसतो. तर बघा, कसा मी हसतो. त्याच्यानंतर क म्हणजे कळसुबाई, स म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी आणि तो म्हणजे तोरणा. तर अशा प्रकारे ही ट्रिक्स आहे, याने आपल्याला लक्षात ठेवायला सोपं जाईल.
तर मित्रांनो, ट्रिक व व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.